सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकाच्या क्षेत्रामध्ये महानगरपालिकेने एक मोठाच्या मोठा आर्थिक व्यवहार केला आहे एकवीस करोड रुपयाचा, ज्या एकवीस करोड रुपये त्यांनी अक्षरशः कब्रिस्तानाला देणगी म्हणून दिली आहे आणि कब्रिस्तान म्हणून जागा विकत घेतलेली आहे. याच्यावरती स्थानिकांनी आवाज उठवलेला आहे, कारण की या जागेचं व्हॅल्युएशन फक्त आणि फक्त पाच करोड रुपये असून एकवीस करोड रुपयाला महानगरपालिकेने ही जागा विकत घेतलीच कशी, म्हणजेच सोळा करोड रुपयाचा आर्थिक घोटाळा महानगरपालिकेने केलेला आहे असा स्थानिकांनी आरोप केलेला आहे. मला तर दुसराच प्रश्न पडलेला आहे. थोडी मी तुम्हाला माहिती सांगतो. सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये तीन हजार दोनशे एकर जमीन ही वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे आणि शहरी भागामध्ये एक हजार बेचाळीस एकर जमीन ही वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे. म्हणजे थोडक्यात साधारण चार हजार एकर पेक्षा जास्त जमीन वक्फ बोर्डाच्या ताब्यात असल्यानंतर सुद्धा अशी काय गरज आली होती की सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेने एकवीस करोड रुपयाला परत जमीन विकत घेतली आणि कब्रिस्तानला देणगी स्वरूपात दिली. आपण इथं बघू शकता या आजूबाजूला जो एरिया आहे हा दफनभूमीसाठी योग्य सुद्धा नाहीये, सगळी गचकी जमीन आहे. इथं जर तुम्ही दफनभूमी बांधली आणि तिथं दफन जर कोणाला केलं तर उद्या त्या डेड बॉडीज बाहेर येऊ शकतात. म्हणजेच पुन्हा एकदा इथं मुरुम माती टाकण्यासाठी महानगरपालिका अजून एकदा खर्च करणार आणि त्या हिंदू समाजाने ज्याने पाणीपट्टी भरली, घरपट्टी भरली, वीज बिल भरलं, सगळे टॅक्सेस भरले, सरकारच्या सगळ्या रुल्स अँड रेग्युलेशनचं फॉलो केलं, हिंदू समाजाने चालवलेल्या महानगरपालिकेला भुर्दंड महानगरपालिकेचे ते काही अधिकारी आणि काही राजकीय लोक लावत आहेत. माझी विनंती आहे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये राहणाऱ्या जनतेला, आपण या गोष्टीवरती आवाज उठवणं गरजेचं आहे. तुमच्या हक्काचे एकवीस करोड दफनभूमीसाठी तुम्ही कशाला देताय?